नमस्कार मंडळी, आज आमचा श्रीशैलमचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलो आहे भारतातलं पहिलं शिव छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये. चला तुम्हाला दाखवते. ते आल्याच्या नंतर बाहेर तिकीट आहे, पर पर्सन दहा रुपये तिकीट आहे. तिथून आल्याच्या नंतर आतमध्ये आहे बघा असं. इकडे काय ते माहिती नाही मला, पण हे मंदिर आहे. कृपया शांती बनाए रखे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा कसलं भारी केलंय. इथे बघा महाराजांचा दरबार भरलेला आहे. इथे जिजामाता बसलेले आहेत. आणि हे आहे शिवाजी महाराजांचा जन्मक्रम. हे बघा, हे पाळणा वगैरे. आणि खाली पण पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. इन्फॉर्मेशन फक्त हिंदीमध्ये आहे बघा. हे शिवाजी महाराज इथे स्वराज्याची शपथ घेतानाच दाखवलंय. बघा इथे पण आहे. हे आहे शिवाजी महाराज तोरणा आणि राजगडावर कब्जा केला आहे ते दिलं इथे आहे बघा. मराठा आणि नौसेनेचा आरंभ झालेला हे तिथं दिलंय. आणि हे आहे शिवाजी महाराजांची वाढती ताकद पाहून त्यांच्याबद्दल आपल्याच एका मराठी सेनापतीला भडकून देताना अफजल खान. आणि हे आहे शिवाजी महाराजांनी जिथे अफजल खानाचा वध केला होता. हे आहे बाजीप्रभू देशपांडे, हे शाहिस्ता खान, हे मुर्जाबाजी देशपांडे यांचं हे. आणि शिवाजी महाराजांचा आग्रा प्रवास. ही इथे नकाशा आहे. हा नकाशा काय माहिती त्यांच्या भाषेमध्ये लिहिला आहे, तो काही समजत नाहीये. हे तानाजी मालुसरे औरंगजेबाकडे गेले होते तेव्हाच. आणि ही शिवाजी महाराजांची रामदास स्वामींसोबत भेट. आणि हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची अब्दुल हसन कुतुब शहासे भागनगरमध्ये भेट. आणि हे आहे तेशाजी येंक, ज्यांनी एकोणावीस फरवरी आहे तेशाजी काका जे युद्धामध्ये आपल्या तलवारीने हातीचे सोंड कापतात. हे शिवाजी महाराज मानधनाच्या घरी जेवण करायला गेले होते तेव्हाचा क्षण आहे हा. हे महाराज मल्लिकार्जुन दर्शनाला आले होते, इथेच राहिले होते, म्हणून त्यांचं मंदिर इथे स्थापन करण्यात आलं आहे. हे तिरुपती बालाजीचं दर्शन.
चोवीस मार्च.
खरंच किती प्रसन्न वाटतं इथं आल्यावर. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण इतकं सुंदर मंदिर नाही आहे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असायला पाहिजे, पण आपलं दुर्भाग्य की आपण अजून महाराजांचं मंदिर नाही बांधू शकलो. आणि हे बाजूलाच आहे छत्रपती शिवाजी महाराज ध्यान मंदिर आहे. हे पण कसलं भारी आहे बघा. इथे महाराजांनी ध्यान केलं होतं. किती मस्त आहे बघा. खरंच किती छान काम केलं आहे बघा. दर्शनाताई पूर्ण माहिती घेत आहे.
लेकर इथं. तू इकडं आली कुठं? तू तिकडे खेळ जाय, सिधी सोबत खेळ जाय. ते सगळा एरिया आहे मंदिराचा, शिवाजी महाराजाचा. खूप छान बनवलेला आहे.